आणि मग हे ह्या वाल्मिक कराडांचीच हे सगळी टोळी तोच चालवत होता, हे जेव्हा निष्पन्न झालं मग त्यामध्ये मोका लावला. मग अशा केसमध्ये आता हा झाला परिस्थितीजन्य पुरावर आधारित असलेला खटला. आणि मग हा तपास करत असताना पोलीस तपास करतात की त्या दरम्यान कोणाकोणाचे फोन कोणाकोणाला गेले, कुठं कुठं ते लोकेशन त्यांचे सापडलेत. आणि त्यामध्ये सकृतदर्शनी समजा आता ज्यांनी मारले, ॲक्च्युअल जे गुन्हेगार आहेत त्यांचा जर फोन कॉल वाल्मिक कराडला गेले असतील, आता तो निष्पन्न झाला आहे, तो आरोपी आहे, खुनामध्ये पण त्याला आरोपी केला आहे. आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांचे संबंध जर आपण पाहिले, अनेक चॅनलवर आपण पाहिले, पेपरला बातम्या पाहिल्या, दोघांचे फोटो, दोघांची पार्टनरशिप, एकाच पक्षातले, बऱ्याच गोष्टीत, तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर दोघांच्या नावावर काही वैयक्तिक प्रॉपर्टीज घेतल्या असतील, मिळकती, आणि हे जर निष्पन्न झालं, फोन कॉल झाले, तर यामध्ये पोलिसांच्या आमच्या रोजच्या अनुभवानुसार धनंजय मुंडे यांना सहआरोपी करणं रास्त आहे आणि ते केलं पाहिजे असं एक वकील म्हणून मला वाटतं.